नमस्कार.
नमस्कार.
अ, तुळजापूर तालुक्यातील वडगाव येथे अ, मगर सापडले असल्याची काही चर्चा नागरिकातून व्यक्त होत आहे, तर वस्तुस्थिती काय आहे?
अ, वडगाव लाखमध्ये अ, आठ दिवसापूर्वी तळ्यामध्ये मगर दिसली अशी आम्हाला माहिती मिळाली होती. मग आम्ही पूर्ण तळ्याच्या कडेने सगळीकडे बघितलं, पण आम्हाला तिथं काय नजरेस आली नाही. परत पर कालच्या दिवशी सकाळी आम्हाला फोन आला किंवा असं असं इनामाच्या शेतामधल्या विहिरीमध्ये अ, मगर दिसून आली म्हणून. मग काल आम्ही ते येऊन विहिरीमध्ये शहानिशा केली, तिथे जाय मोकावर येऊन बघितलं तर आमच्या निदर्शनास आली.
अच्छा.
आल्यानंतर आज त्या विहिरीतलं पाणी उपसा चालू केलेला आहे जनरेटर मागून या वडगाव लाखच्या ग्रामस्थांनी.
किती जणांचे सर आपली टीम किती जणांची कार्यरत आहे आणि शोध?
म्हणजे एक पंचवीस जणांची आहे, पंचवीस जणांची कार्यरत टीम आहे इथं जाग्यावरती आमची.
अच्छा.
कालपासून आम्ही लोक सगळे रात्रंदिवस इथं थांबलेलेच आहेत.
अच्छा, हे मगर अ, कशामध्ये आहे?
विहिरीमध्ये आहे, विहिरीमध्ये
विहिरीमध्ये आहे. आणि एकंदरीत आता बाहेरनं काही आपली टीम वगैरे मागवण्यात आली असल्याची माहिती आम्हाला मिळत आहे.
विहिरीमध्ये. हो, मागवलेली आहे, बाहेरची रेस्क्यू टीम पण मागवलेली आहे. ती टीम पण इथं जागेवरती हजर झालेली आहे.
अच्छा.
फक्त विहिरीमधलं पाणी संपण्याची आम्ही वाट बघत आहोत.
अ, सर ते मगरच असल्याचं निष्पन्न झालेलं आहे का?
नाही, मगरच आहे, मगरच आहे.
अच्छा, कुठून आली काही माहिती वगैरे काय?
नाही नाही, कुठून आली ही काही माहिती नाही, फक्त आली एवढी माहिती झाली होती म्हणून आम्ही येऊन बघितलं तर मगरच आहे ती.
अच्छा, आपण कधीपर्यंत रेस्क्यू करसाल?
आता उद्या पहाटेपर्यंत होऊन जाईल. पाणी संपल्यानंतरच विहिरीमध्ये पाणी आहे, पस्तीस फुटाची खोल विहीर आहे.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे सर आपल्याकडून?
नागरिकांना सतर्क राहायला सांगितलेलं आहे आणि कालपासून आम्ही इथं कोणाला जवळ येऊ दिलो नव्हतो नागरिकांना विहिरीच्या कडेला. आता विहिरीमधलं बरंच पाणी एक दोन परस अडीच परस खाली गेलेलं आहे पाणी, त्याच्यामुळे आता ते मगर पण बाहेर येण्याची काही शक्यता कमी आहे पूर्ण.
अच्छा. अच्छा,
त्याच्यामुळे ही पाणी निघाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती रेस्क्यू ऑपरेशन करून ते मगर बाजूला घेऊन जाणार आहोत.
अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद.
हो, चालतंय, धन्यवाद.
आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी, प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस. आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन, कार डेकोरेशन, मंडप डेकोरेशन, बर्थडे पार्टी, नामकरण, हल्दी डेकोरेशन, साखरपुडा, गृहप्रवेश डेकोरेशन, बँड, डीजे, घोडा, वधूवर मेकअप, मेहंदी, अक्षदा पॅकिंग, देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट. तर मग वाट कसली बघताय? आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसला आजच संपर्क करा. सागर बनसोडे, नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी पंचावन्न सदुसष्ट. शाईन शेख, पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस तेरा सतरा.